उडदा मुंगाचे पापड आहे हे आणि आपण हे सहसा उन्हाळ्यातच बनवत असतो. तर पापड करण्यासाठीचे एकदम सोपे आहे आणि बिलकुल त्रास येत नाही. पापडाचं पीठ जर आपण व्यवस्थित मळलं आणि त्याला चांगली मॉलिश केली तर पापड व्यवस्थित आणि पटकन तर लाटल्या जातातच आणि बिलकुल त्रास येत नाही. एकसारखे पापड असे लाटल्या जातात आणि पटापट होण्यासाठी सुद्धा आपण इथे ट्रिक बघणार आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पटापट लाटूया सुद्धा. तर इथे आपण पापडाचं पीठ घेत आहे. मिक्स जे आहे ना उडीद आणि मूग असं पापडाचं पीठ घेतलेलं आहे रामबंधूचं 1 किलोचं. तर इथे तुम्हाला जर पापड आटा नसेल घ्यायचा तर तुम्ही अर्धा किलो मुंगाची आणि अर्धा किलो उडदाची डाळ घ्यायची. त्याला छान असं ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची, थोडी सुकवून घ्यायची आणि मग दळून आणायची. त्याच्यामध्ये पापडखार, काळे मिरे ठेचून टाकायचे, मीठ टाकायचं आणि बस अशा प्रकारे त्याला भिजवून टाकायचं. तर तसं जर नाही केलं तर सरळ 1 किलोचं पॅकेट घ्यायचं उडदा मुंगाचं स्पेशली, किंवा मुंगाचंही घेऊ शकता किंवा उडदाचंही घेऊ शकता, तुम्हाला जे आवडते ते. आणि छान असं मध्ये छान अशी विहीर करण्यासारखी करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्ट उंडा मळून घ्यायचा आहे आपल्याला. बिलकुलच पाणी जास्त वापरायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकून छान असा एकसारखा उंडा असा मळून घ्यायचा, पण घट्ट असा उंडा पाहिजे आपल्याला, तेव्हाच आपले पापड जे आहे ना खूप चांगले होतील. आता इथे एक प्रॉब्लेम येतो जर हे पीठ मळताना, कारण की याच्यामध्ये उडदाची डाळ आहे तर ते खूप चिपकतात आणि कंटाळा येतो. पण याच्यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही आहे एक्स्ट्रा. त्याच जे आहे ना आपल्याला घट्टसर उंडा मळायचा आहे त्यानुसारच यामध्ये पाणी टाकायचं आणि असं सराटा वगैरे असते ना त्यांनी काढून घ्यायचं. नंतर तरीसुद्धा हे चिपकले जातं, तर शेवटी काय करायचं की तूप घ्यायचं थोडं थोडं आणि तुपाच्या हाताने ना असं हाताला पूर्ण लावून घ्यायचं आणि तुपाच्या हाताने असा उंडा जो आहे ना छान असा मळून घ्यायचा थोडाफार. शेवटी लावायचं अशा प्रकारचं तूप वगैरे, तर एकदम जास्त चिपकणार नाही, बघू शकता तुम्ही. आणि असं हाताचं पटकन असं निघल्या जातं. थोडा तुपाचा हात घ्यायचा असं करताना. आता जे वाट्याला किंवा कोपर वगैरे असेल ज्यामध्ये भिजवत असाल त्यालाही चिकट असल्यामुळे चिपकतंच, तर ते सराट्याने खोरून घ्यायचं जेवढं निघते तेवढं आणि पुन्हा चांगला उंडा मळून घ्यायचा. शेवटी काय करायचं, थोडं तूप लावायचं आणि याला चांगलं झाकून 1 तासासाठी चांगलं भिजत ठेवायचं. जर तुम्ही हे सकाळी भिजवलं आणि नंतर आपले कामं करत राहिले ना, हे चांगलं पीठ मुरतंही, आपले कामंही होतात आणि मग नंतर पापड लाटायला घ्यायचे. तर याला साधारण 2 तास झालेले होते, 2 ते 3 तास. नंतर मग मी याला कामं झाल्यानंतर उंडा काढून घेतला. तर बघू शकता छान असा मुरलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. आता काय करायचं, ही महत्त्वाची स्टेप आहे पापड करत असताना. तर याला छान आहे ना असं ठेचून घ्यायचं. तर आता कसं आपल्याकडे मोठं बत्ता नाही आहे किंवा हे नाही आहे, तर असे छोटे वगैरे असं खलबत बत्ता असतो, तर असं गॅसवट्ट्यावर मी चांगला क्लीन केलेला आहे. तिथे खाली तूप लावलं किंचित असं आणि चांगलं त्याला 10 मिनटं तरी चांगलं असं ठेचून घ्यायचं. पापड सांगते एवढे जबरदस्त होतात, पटकन लाटल्या जातात जर उंडा चांगला मळल्या गेला तर, मुरल्या गेला तर. तर आता बघू शकता खाली असं चिपकत आहे, तर इथे तूप लावायचं आणि छान असं ठेचून घ्यायचं. आता हे सगळे उंडे असेच ठेचून घेणार आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि आता चांगलं ठेचून झाल्यानंतर याला जे आहे ना याचे लांब लांब असे पाईप करायचे, रोल करायचे. आणि एक एवढा मोठा उंडा एका वेळेस ठेचणं होत नाही, तर अशा प्रकारे छोटे छोटे याच्यामध्ये घेऊन त्याला ठेचून घ्यायचं आणि अशा प्रकारे चांगला ठेचला जातो. आणि आता रोल बनवून घ्यायचे, थोडासा तुपाचा हात लावायचा, म्हणजे छान असे कापल्या जातील व्यवस्थित आणि बाहेरचे जे कोटिंग आहे ते ड्राय होणार नाही. आता कट करण्यासाठी तुम्ही इथे चाकूचा वापर करू शकता किंवा अशा प्रकारे सुई धागा जो आहे त्याचा बंडल असतोच, तर इकडे लटकून घ्यायचं एक साईडला कुठेतरी आणि अशा प्रकारचे उंडे पाडून घ्यायचे. तुम्हाला जो साईज पाहिजे त्या साईजचं तुम्ही इथे घेऊ शकता. कोणाला छोटे पापड आवडतात, कोणाला मोठे पापड लाटलेले आवडतात, तर त्यानुसार तुम्ही इथे गोळ्यांची साईज किंवा या उंड्याची साईज तिथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता छान सगळं जे आहे ना उंडे करून झालेले आहेत, म्हणजे तर काय करायचं, एक एक उंडा असा घ्यायचा, तुपाचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारे त्याचे कॉर्नर्स जे आहे ना ते दाबून घ्यायचे. म्हणजे कसं आहे की त्याचे कॉर्नर्स खराब होत नाही, म्हणजे असे ड्राय होत नाही आणि लाटताना छान असा एकसारखा असा पापड होतो. म्हणजे आपल्याला दरवेळेस डब्बा उघडल्यानंतर थोडीफार हवा जाते, त्याच्यामुळे ते ड्राय होतात. त्यामुळे काय करायचं, पहिलेच असे उंडे केल्यानंतर अशा प्रकारे त्याच्या तुपाचा हात लावून थोडंसं जे आहे ना छान असे उंडा तयार करून घ्यायचा किंवा लाट्या तयार करून घ्यायच्या. तर आता याला झाकून ठेवायचं छान या डब्याला, नाहीतर मग हवा गेली तर ते पुन्हा ड्राय होतील आणि मग पापड चांगले होणार नाही. तर मी इथे अर्धाच उंडा मळून घेतला आणि त्याच्या लाट्या करून घेतल्या. आधी नंतरचा उंडा मी नंतर मळलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आता एक एक उंडा घेऊन अशा प्रकारच्या लाट्या तयार करायच्या. आता एका वेळेस लगेचच तो मोठा करता येणार नाही, कारण की त्याला थोडंसं किंचित असं सुकलं की छान मस्त त्याला मोठा करता येतो. आता अशा प्रकारच्या छोट्या छोट्या लाट्या करायच्या आणि 3 ते 4, 3 ते 4 अशा करून मग त्याला सुकलं थोडंसं की त्याला मोठं करायचं, मग समोरच्याला मोठं करायचं, अशा प्रकारे आपण करत असतो. तर आम्ही लहान होतो तर असंच लाट्या करून द्यायचो आईला आणि मग आई त्या पापडाला मोठं करायची. म्हणजे थोडंसं लाटल्यानंतर अशा एवढ्या साईजचा वगैरे त्याला थोडं सुकू द्यायचं आणि तेव्हाच त्याच्या मोठे पापड पटापट तयार होतात, बिलकुल त्रास येत नाही. आणि छान असे थोडे सुकल्या गेले की पटापट बनतात ते, किंचित असे किंचित थोडंफार सुकलं तर. तर आता बघू शकता उभ्या उभ्या राहून मला आला आहे त्रास. तर आता खाली बसते आणि तुम्हाला दाखवते. तर आता खाली बसलेली आहे मी आणि इथे पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं इथे तूप लावून घेतलेलं आहे. आणि ह्या बघू शकता लाट्या आपण मी स्टार्टिंगला जेव्हा लाटलेल्या होत्या त्या, आता त्या थोड्याशा किंचित अशा सुकल्या तर बघू शकता पटापट पापड लाटल्या जातो, तुमच्या समोरच लाटत आहे मी. आहा, अशा प्रकारे एकसारखं असं लाटून घ्यायचं. रेघाटी बेलणं घेऊ शकता याला, माझं हे रेघाटीच आहे पण त्याच्या रेघा कमी झालेल्या आहे, पण इतका छान पापड होतो ना, बिलकुल फाटत नाही काही नाही. बघू शकता तुम्ही. हां, एकसारखा असा पापड लाटला जातो. तर अशा प्रकारे पापड रेडी झालेला आहे. तुम्हाला कितपत साईज मोठा जाड असं पाहिजे किंवा किती पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे लाटून घेऊ शकता. बघू शकता मस्त असा एकसारखा पापड झालेला आहे. आहा, तर अशा प्रकारे सगळे पापड लाटून घ्यायचे, छोट्या छोट्या पात्या करायच्या, नंतर त्याला पनवत जायचं, पन्नावत जायचं, मोठं करत जायचं थोडं थोडं, म्हणजे पटकन पापड आपले रेडी होतात. म्हणजे एक लाटा पापड घेतला करायला तर एकच नाही करायचा, 4 ते 5, 5 ते 6 अशा लाट्या बनवून घ्यायच्या. त्या थोड्याफार किंचित अशा सुकल्या जातात आणि पटापट पापड असे तयार होतात. बघू शकता तुम्ही. आहा, अशा प्रकारे मी सगळे पापड लाटून घेतले. आणि पापड जेव्हा आपण असे घरामध्ये सुकायला ठेवतो ना तेव्हा काय करायचं की थोडेफार असे सुकल्या गेले, थोडे किंचित ड्राय झाले तर काय करायचं, अशा प्रकारे उचलायचे आणि एकावर एक अशी चर्रत लावायची आणि त्याच्यावर असं झाकणीनी किंवा एखादं काही भारी वजन ठेवायचं, असं जे त्याला आहे त्याच्यावर असं समतोल राहील ताट ठेवायचं किंवा पोळपाट उलटं ठेवून द्यायचं अशा प्रकारे एक्स्ट्रा असेल तर, म्हणजे ते असे कोकडे होत नाही आणि मग त्याचे तुकडे पडणार नाही. आता पूर्ण पापड लाटून झालेले आहेत 1 किलोचे. आता याला काय करायचं, उन्हामध्ये सुकवणं भरपूर गरजेचं आहे, कारण की उन्हाळ्यातलेच हे कामं असतात आणि वर्षभर टिकवायचे असतात, त्यामुळे त्याला वाळवून ठेवणे हे सुद्धा खूप गरजेचं आहे, नाहीतर मग फुली लागतात. तर इथे मी वरती टेरेसवर आली आणि एक कपडा चांगला मोठा टाकलेला आहे. तर आता हे पापड मी छान असे वाळवून घेणार आहे. म्हणजे वाळवायला टाकले आणि दिवसभर वाळू दिले असं नाही करायचं आहे आपल्याला, त्याला अलटून पालटून छान असं वाळू द्यायचे आहे 10 ते 15 मिनिटासाठी साधारणपणे, कारण की हे आधीच ड्राय असतात आणि मग पुन्हा त्याला खूप वेळ ड्राय केले तर मग त्याचे तुकडे पडू शकतात, आपल्याला ठेवायला थोडं अडचण जाईल. बघू शकता आता सगळे पापड असे टाकायचे आणि थोडेफार असे कोकडे व्हायला लागले की त्याला पलटून आलटून पालटून असं आपलं ड्राय किंवा जे वाळवून घ्यायचे आणि मग एका डब्यामध्ये छान असे भरून घ्यायचे. आता बघू शकता सगळे पापड असे वाळवून झालेले आहेत. तर याला छान एका अशा पसरट डब्यामध्ये टाकायचं आणि तुम्ही मग याला भरून ठेवू शकता. वर्षभर टिकणारा हा पापड, याला वाळवणं भरपूर गरजेचं आहे. तर आता एकदा वाळवल्याने होणार नाही, तुम्ही असाच्या असा डब्बा उन्हामध्ये 2 दिवस तरी याला अशा प्रकारे ठेवू शकता. डब्बा पॅक बंद करून, हा छोटा डब्बा आहे, मोठा डब्बा घ्या, पॅक बंद करून ठेवा. पापड एकदम रेडी झालेले आहे. आता एक तळूनसुद्धा बघू आपण. बघू शकता तेल गरम झालेलं होतं आणि तेलामध्ये टाकल्यानंतर मस्त असा पापड रेडी आहे. बघू शकता. एकदम थंड तेलामध्ये टाकायचे नाही पापड आणि एकदम गरम कडकडीत तेलामध्ये नाही, मीडियम जे आपलं नॉर्मली तेल गरम असते त्या तेलामध्ये टाकायचे आणि मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचे. बघू शकता, किंवा भाजलेही तरी खूप छान लागतात. पापड एक नंबर झालेले आहेत, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर असेच नवीन पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू.